रायगडच्या राजकीय वर्तुळात एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेशदादा गायकवाड यांनी आपल्या पदाचा स्फोटक पद्धतीने राजीनामा दिला आहे. पक्ष नेतृत्वावर त्यांनी थेट नाराजी व्यक्त केली आहे. मंगेश सावंत यांना जिल्हाध्यक्षपदी नेमण्याचा निर्णय या राजीनाम्यामागील मुख्य कारण आहे. विशेष म्हणजे सावंत हे आधीच जिल्हा संपर्क प्रमुख होते आणि त्यांना थेट जिल्हाध्यक्षपदी बढती देण्यात आल्यामुळे विद्यमान नेतृत्व आणि कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. गायकवाड यांनी आपल्या राजीनाम्यात म्हटलं आहे की गेल्या पाच वर्षांपासून आम्ही रायगड जिल्ह्यात प्रामाणिकपणे संघटन उभे केले, कार्यकर्त्यांना जोडले. मात्र आमचा सल्ला न घेता आणि आमच्या सहकाऱ्यांना डावलून मंगेश सावंत यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. हा निर्णय केवळ कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करणारा नाही, तर संघटनेच्या पायाला तडा देणारा आहे. या नियुक्तीनंतर केवळ गायकवाडच नाही, तर त्यांच्यासोबतचे जिल्हा आणि तालुका पातळीवरील पदाधिकारीही सामूहिक राजीनामे देत आहेत. नेतृत्वाविरुद्धच्या या बंडामुळे रायगड जिल्ह्यातील संघटना विस्कटण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. गायकवाड यांनी ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्याकडे आपला राजीनामा स्वीकारून तो तातडीने सार्वजनिक करण्याची मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिला आहे की हा राजीनामा माध्यमांतून, सोशल मीडियावर किंवा प्रत्यक्ष मुलाखतीतून जाहीर व्हावा, जेणेकरून कार्यकर्त्यांपासून सत्य लपवले जाणार नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.